Eknath Shinde आणि ajit pawar यांना सोबत घेऊनही भाजपचं महाराष्ट्रात टेन्शन कमी होताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी मुसंडी मारेल असा अंदाज एका ओपिनियन पोलमधून समोर आलाय. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजप प्रणित एनडीएपेक्षा महाविकास आघाडीला चार टक्के जास्त मते मिळणार असल्याचा निष्कर्ष यातून समोर आलाय. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने एबीपी सी वोटरने सर्वेक्षण केले. या ओपिनियन पोलचे निष्कर्ष भाजपसह शिवसेना, ajit pawar गटाचे टेन्शन वाढवणारे आहेत. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी सर्वाधिक जागा महाविकास आघाडीला म्हणजे सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळू शकतात, तर भाजप प्रणित एनडीएला एकोणीस ते एकवीस जागा मिळू शकतात. दोन जागा इतरांना मिळणार असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांची ताकद कमी झाल्याचे म्हटले जात आहे. त्याचा परिणाम महाविकास आघाडीच्या जागांवर होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र ओपिनियन पोलमध्ये महाविकास आघाडीची मतांची टक्केवारी वाढण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. ओपिनियन पोलच्या निष्कर्षानुसार मतांच्या टक्केवारीबद्दल सांगायचं झालं तर काँग्रेसची टक्केवारी वाढताना दिसते. महाविकास आघाडीला एक्केचाळीस टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे, तर महायुतीला सदतीस टक्के मते मिळू शकतात. इतर पक्षांच्या झोळीत बावीस टक्के मते जाताना दिसत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलून गेली. विरोधी विचारधारा असलेले काँग्रेस राष्ट्रवादीसोबत शिवसेनेने आघाडी केली. मात्र शिवसेनेतील बंडखोरीनंतर राज्यातील परिस्थिती पूर्णपणे बदलली. सध्या Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक गट हे भाजप प्रणित एनडीएमध्ये सामील झाले आहेत. यामुळे भाजपची ताकद वाढल्याचे म्हटले जात होते. मात्र सी वोटरच्या ओपिनियन पोलमधून वेगळी स्थिती समोर आली आहे. त्यामुळे हा पोल महायुतीची झोप उडवणारा आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.